नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमचे मनापासून स्वागत करतो. आजचा जो बायोडाटा आहे तो एका जास्त वय झालेल्या महिलेचा आहे. त्यांना आंतरजातीय स्थळ चालत आहे. त्यासाठी विनंती आहे की कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका. तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचं कोणीही जर काही अपेक्षित बसत असेल तर आत्ताच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण तुमच्या एका व्हिडिओ शेअर केल्यामुळे नक्कीच कोणाचं तरी लग्न जुळण्यासाठी सहकार्य होऊ शकतं. हल्ली लग्न जुळण्याच्या कार्यक्रमामध्ये किंवा लग्न जुळण्यामध्ये कोणी शक्यतो मध्यस्थी होत नाही, कोणी मध्ये पडत नाही, कारण माणूसच त्या गोष्टीसाठी कारणीभूत आहे. माणसाचा एक विचित्र आपण स्वभाव म्हणूया की एखाद्यामुळे चांगलं झालं तर माणूस त्याला नावजत नाही, पण एखाद्याने का लग्न ठरवलं आणि त्या लग्नामुळे काहीतरी वाईट झालं, लग्न मोडलं किंवा काहीतरी वाईट झालं असेल, भांडणं होत असतील, तर माणूस त्या माणसाला ज्याच्यामुळं लग्न ठरलंय त्याला आयुष्यभर दोष बसतो. माणसांचे नाते तुटतात, पाहुण्यांचे रिलेशन्स खराब होतात. त्यामुळे माणसं आज एकमेकाच्या मध्ये पडणार आणि शेवटी मुलींचा मुलांचा आज कोण गॅरंटी पण घेणार थोडंसं अवघड झालं आहे. आणि माणसांचा हा स्वभाव आहे की चांगलं झालं की कोण कोणाला म्हणत नाही, मात्र वाईट एखाद्यामुळे झालं तर त्याला आयुष्यभर टोकत बसतात. ह्या स्वभाव दोषामुळेच आज लग्नाच्या बाबतीत कोण कोणाच्या मध्ये येत नाही असं मला वाटतंय. तर असो, आपण आजचा जो बायोडाटा आहे, व्हिडिओ आहे, तो आपण कंटिन्यू करूयात, त्यांची आपण माहिती पाहूयात. एकोणीसशे चौऱ्याहत्तर त्यांचं जन्मवर्ष आहे. उंची पाच फूट दोन इंच आहे. रंग त्यांचा निमगोरा आहे, गव्हाळ हा त्यांचा रंग आहे. शिक्षण त्यांचं बी ए झालेलं आहे, बॅचलर इन आर्ट्स, आणि या मुंबई येथे जॉब करत आहेत. हिंदू धनगर ही त्यांची कास्ट आहे. त्यांना आंतरजातीय सुद्धा स्थळ चालत आहे. त्या कोणत्या कोणत्या त्यांना कास्ट चालत आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. या सध्या त्यांच्या आई वडिलांसोबत मुंबईत राहत आहे. त्यांचं मूळचं गाव हे सांगली जिल्ह्यातील आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यांचा प्रथम विवाह आहे. काही कारणास्तव यांच्या लग्नासाठी विलंब झालेला आहे. यांच्या अपेक्षा काय आहेत ते आपण पाहणार आहे, पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. यांच्यासोबत मी ज्यावेळेस बोललो त्यावेळेस त्यांचंच म्हणणं आलं की आता अपेक्षा काय ठेवणार या वयात. थोडंसं ऐकताना वाईट वाटलं, पण वेळेतच माझं यांचं सोडून द्या, यांचं प्रत्येकाचं कारण वेगळे असतात, पण मुलींच्या पालकांना मला सांगायचं आहे की वेळेतच अपेक्षांना आवर घाला. मुलींच्या खरोखर पालकांना मुलींना आत्ता सुवर्ण संधी आहे चांगली स्थळं निवडण्यासाठी. पण चांगलं नक्की काय, चांगला मुलगा बघायचा आहे, तो चांगला मुलगा म्हणजे नक्की स्वभावानं चांगला, कर्तृत्ववान, शिक्षणाने चांगला का पैसे प्रॉपर्टीने चांगला, हे ज्याचे त्याच्या अपेक्षा वेगळ्या आहेत. माझं तर म्हणणं आहे की मुलगा होतकरू बघा, मुलीचं शिक्षण चांगलं झालेलं असेल, चांगला शिकलेला मुलगा बघा, एखादा मुलगा व्यवसाय चांगला करतोय असा मुलगा बघा. मात्र मुलगा स्वभावानं चांगला पाहिजे, कर्तृत्ववान पाहिजे. आणि जो मुलगा कर्तृत्ववान आहे तो निश्चितच आज ना उद्या प्रॉपर्टी वाढवेल, पैसे वाढवेल. मुलगा मुलगी आज दोघं शिकलेले आहेत, पैसे शेवटी दोघांच्याच कुटुंबात येणार आहेत, दोघंही आज कमवत आहेत. पैसे, प्रॉपर्टी, गाडी, घर, बंगला आज न उद्या घेतील, पण घरात आल्यानंतर सुखानं आनंदानं संसार झाला पाहिजे. त्यासाठी मुलगा मुलगी दोघंही बघताना स्वभावानं चांगली बघा, एकमेकांचं पटतंय का बघा. आता दोघांची लाईफस्टाईल ही टोकाची असू नये, दोघांचे विचार हे टोकाचे असू नयेत. त्यामुळे या गोष्टीची तुम्ही नक्कीच काळजी घ्या. आणि अपेक्षा ठेवताना समाजामध्ये काय परिस्थिती आहे, समाजामध्ये नक्की मुलांचे शिक्षण काय लेवलला झालेले आहेत. आपण अपेक्षा ठेवतोय की प्रत्येक मुलगा हा पुणे मुंबईत पाहिजे, त्याचं पुण्यात घरच पाहिजे, त्याचं पुण्यात फ्लॅटच पाहिजे, गावी शेती पण पाहिजे, दिसायलाही चांगला पाहिजे. अशा असणारी मुलं शंभरातली पंधरा वीस सापडतील आणि शंभरातल्या ऑलमोस्ट ऐंशी मुलींच्या अशा अपेक्षा आहेत, मुलींच्या मुलींच्या पालकांच्या अशा अपेक्षा आहेत. त्यामुळे सगळ्याच मुलींना अशी मुलं मिळणं कठीण आहे. त्यातून पण पत्रिका पण जुळली पाहिजे, अशा एक ना अनेक गोष्टी आहेत. आणि याच कारणामुळं आज मुलींचे वय वाढत आहेत. दुर्दैवाची गोष्ट आहे, कितीतरी मुली आज पस्तीस चाळीशी ओलांडलेल्या आहेत, त्यांचे आज लग्न होत नाहीत. आणि वाईट वाटतं की मुलीसुद्धा खरोखर खूप चांगल्या आहेत, शिक्षण मुलींची चांगली झालेली आहेत, ते कमवत आहेत चांगल्या, दिसायला चांगल्या आहेत, चांगल्या कुटुंबातल्या आहेत, पण अपेक्षा अति ठेवल्यामुळं कुठंतरी त्या अडचणीत आल्या आणि त्यांना तशी मुलं मिळाली नाहीत. आणि कालांतरानं अपेक्षा कमी करत गेल्या, पण चांगली मुलांची ऑलरेडी लग्न झाली होती. त्यामुळं वेळीच थांबा, कुठं थांबायचं हे तुम्ही ठरवा आणि जेणेकरून या गोष्टींना तुम्हालाही सामोरं जावं लागणार नाही. तर यांच्या अपेक्षा आपण पाहूयात. त्यांना आंतरजातीय स्थळ चालते, फक्त त्यांना मुस्लिम, ख्रिश्चन आणि बौद्ध या तीन कास्ट सोडून त्यांना इतर कोणत्याही कास्टमधील त्यांना मुलगा चालत आहे. कोण व्यक्ती असेल तो प्रथम त्याचा विवाह असावा. यांचं एकोणीसशे चौऱ्याहत्तर जन्मवर्ष आहे, त्यामुळे एकोणीसशे चौऱ्याहत्तर किंवा ज्यांची ॲडजस्ट करायची तयारी असेल पंच्याहत्तर सत्तरचे असतील असं चालेल, किंवा एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या आधीचं कोण असेल तरीही चालेल. मुलगा कोणत्याही जिल्ह्यातील महाराष्ट्रातील असेल तरीही त्यांना चालेल, कोणत्याही इतर जातीतील चालेल, मी जाती सांगितलेल्या आहेत, कास्ट सांगितलेल्या आहेत त्या जातीतील त्यांना चालेल. फक्त मुलगा हा मुंबई येथे सेटल असावा, कारण ह्या मुंबईत पहिल्यापासून राहिलेल्या आहेत, त्यामुळे त्यांची अपेक्षा आहे की मुलगा मुंबई येथे सेटल असावा, त्याचं मुंबईला घर असावं आणि तो जर का नोकरी किंवा व्यवसाय जरी करत असेल असंही स्थळ त्यांना चालेल. त्यामुळे तुमच्या ओळखीचा कोणीही व्यक्ती असेल जो लग्नासाठी उशीर झाला आहे तर नक्कीच त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना लग्न करण्यासाठी सहकार्य करा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.